न्हावी या गावातील चावदस नगरजवळील तोल काट्याजवळ ट्रॅक्टर उभे करण्यास सांगितले असता चक्कर येऊन त्यावरून एक 22 वर्षीय तरुण हा खाली कोसळला आणि त्याच्या डोक्याला जबर दुखापत झाली. त्याला तातडीने रुग्णालयात नेण्यात आले. रुग्णालयात डॉक्टरांनी तपासणी करून त्याला मयत घोषित केले. ही घटना 7 september रविवारी रोजी घडली होती. तेव्हा या प्रकरणी faijpur पोलीस ठाण्यात रविवार दिनांक 7 september रोजी रात्री 11 वाजून 59 मिनिटाला अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. न्हावी या गावात चावदस नगर जवळ तोल काटा आहे. या तोल काट्याजवळ आदित्य तुळशीराम काठोके वय 22 वर्ष राहणार कासार गल्ली faijpur हा तरुण ट्रॅक्टर उभे करण्यासाठी जात होता. दरम्यान अचानक त्याला चक्कर आले आणि तो जमिनीवर कोसळला. तोल जाऊन तो रोडावर कोसळल्याने त्याच्या डोक्याला दुखापत झाली होती. तातडीने त्याला रुग्णालयात नेण्यात आले. रुग्णालयात डॉक्टरांनी तपासणी करून त्याला मयत घोषित केले. तेव्हा या प्रकरणी faijpur police ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. पुढील तपास faijpurचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रामेश्वर मोताडे यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार देवेंद्र पाटील करीत आहे. बातमी आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑन करा.